छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी! नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, श्री गजानन प्रतिष्ठान व शांताराम माने प्रतिष्ठान यांच्या वतीने आज या ठिकाणी शिव जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी! काल काय शुभेच्छा जनतेला?
आज शिवजयंती या ठिकाणी साजरी होते. पंतनगर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे वार्ड क्रमांक 130 आमचे या ठिकाणी वार्डचे अध्यक्ष महेशजी नेमन आज सकाळपासून या कामासाठी सज्ज झाले होते आणि हा सर्व सुवर्ण त्यांनी घडवून आणलेला आहे या ठिकाणी. मी महेश नेमन यांना धन्यवाद देतो की त्यांनी असे कार्यक्रम सतत करत राहावे. तर हा कार्यक्रम जो आहे लोकांसमोर गेला पाहिजे. तर शिवाजी महाराज काय होते आणि काय त्यांना अपेक्षित होतं हे जोपर्यंत लोकांपर्यंत जात नाही, आपण फक्त गाणे ऐकतो, महाराष्ट्र गीतं ऐकतो आणि आजचा दिवस कसा तरी साजरा करतो. पण हे सतत लोकांच्या रक्तामध्ये भिनलं पाहिजे की महाराजांनी गड किल्ले हासिल कसे केले, महाराजांनी स्वराज्य कसं निर्माण केलं, तर याचा आपण शिक्षण पूर्ण दिलं पाहिजे. आणि जातविरहित समाज रचना कशी असावी हे महाराजांनी दाखवून दिले. त्यामुळे आपण जातीपाती गाडून आणि स्वराज्य, खरं स्वराज्य आपल्याला अपेक्षा असेल तर शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल टाकून आपल्याला जगावं लागेल.
श्रीधर भाऊ, सध्या नवीन चित्रपट निघालाय छावा, याच्या माध्यमातून संभाजी राजांचा जो इतिहास सांगितला जातोय, आपण काय सांगाल?
हो. संभाजीराजांचा इतिहास आता मी ऐकतोय फक्त, लोक भावनिक झाले, रडतायत, काही ते प्रसंगामधून त्यांच्या अंगावर ते प्रसंग येत आहेत. परंतु शेवट जो आहे <coughs> त्यांचा, ज्यावेळेस त्यांचे तुकडे करण्यात आले आणि ते फतवा काढला होता सुलतानांनी की कुणी ते तुकडे गोळा करायचे नाही, त्यांना कुठं अग्नी द्यायचा नाही, त्यांचा विधी कुणी करायचा नाही. परंतु एक मागासवर्गीय माणूस महार समाजाचा, त्यांनी स्वतःचं म्हणजे स्वतःच्या शेतात घेऊन गेले ते आणि तिथं त्यांना त्यांनी मान सन्मान दिला आपल्या स्वतःच्या राजांना आणि त्या फतव्याला लाथ मारली, काय करेल तर बघून घेईल मी. असे शूरवीरांचा पण जर शेवट दाखवला असता तर पुढच्या येणाऱ्या पिढीला कळलं असतं की महाराजांची समाधी आज आपण जाऊन बघतोय, सगळे तुकडे गोळा कोणी केली आणि कोणी ती समाधी बनवली आणि आज संभाजी महाराजांचं अस्तित्व कसं काय निर्माण झालं ते पुढच्या पिढीला कळलं पाहिजे. इतिहास हा तोकडा नसावा, इतिहासाचं संपूर्ण आकलन व्हावं, संपूर्ण इतिहास दाखवला गेला तरच तो समजतो. आपला जे सोयीचं आहे ते घेणे आणि बाकीचं लपवून ठेवणे असं इतिहास योग्य नाही असं माझं मत आहे.
गजानन प्रतिष्ठानचे अध्यक्ष गजानन पवार आपल्यासोबत आहेत. पवार साहेब, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी सर्व उपस्थित आहेत आणि हा कार्यक्रम दरवर्षी या मंडळाचे अध्यक्ष, वार्ड अध्यक्ष महेश नेमान आणि गजानन प्रतिष्ठानचे सर्व सहकारी मित्र सर्व या ठिकाणी हा कार्यक्रम मोठा उत्साहाने दरवर्षी साजरा करतात आणि यावर्षी पण चांगल्या प्रकारे साजरा करण्यात आलेला आहे. आणि थिएटरमध्ये आता संभाजी महाराजांचा तो चित्रपट चालू आहे. त्या चित्रपट सर्वांनी पाहायला पाहिजे, सर्वांनी त्यातून बोध पण घेतला पाहिजे की बाबा संभाजी महाराजांनी किती हालअपेष्टा सोसून हे स्वराज्य टिकवलं आणि वाढवलं, याची सर्वांनी याचा बोध घेतला पाहिजे. म्हणून तो चित्रपट आपण सर्वांनी बघितला पाहिजे आणि त्या चित्रपटात जास्तीत जास्त गर्दी होऊन सर्व लोकांच्यापर्यंत त्याचं जे मर्म आहे ते लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे.
इंद्रजिमी जंब पर वाणवसु वंब पर रावण दंब पर रघुकुल राज है, रघुकुल राज है, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर संभुरती नाह पर जो सहस्त्र बार पर राम राज है, राम राज है.
हृदयात माऊली रहतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर आ. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, फळदुष्ट दुर्जना करहा. संतांस रक्षितो शत्रू निकंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो. चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर कंडजीवी कंस पर त्योमलिच्छ वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी. होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला.
दर्यान भामधून सप्त सागरामधून
घोष शंभू शंभू येऊ लागला.
खडखड तरी हळवा शिवभासमान भासतो, मायभूमी ध्यास श्वास भगव्यासी मानितो. धैर्यशील शौर्यपती आसनास छत्रपती केसरी अतुल्य शोभतो.
छावा
रक्षका ज्वलंत अति महाबली शौर्यवंत श्वेत माने मनमहल रुद्र सदा शिव अनंत.
सुशास्त्र नीती कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला.
प्रजाजनास रक्षण्या स्वराज्य
सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.
छावा शिवबाचा छावा, छावा संभाजी राजा, छावा शिवबाचा छावा, छत्रपती
इंद्रजिमी जंब पर, वाडवसु वंब पर, रावण स दंभ पर, रघुकुल राज है, रघुकुल राज है, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, संभुरती नाह पर, दो सहस्त्र बार पर, राम राज है, राम राज है.
हृदयात माऊली रहतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना करहा. संतांस रक्षितो, शत्रू निकंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो. चीता मृगझुंड पर, भूषण भी तुंड पर, जैसे मृगराज है.
महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी आ, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टानाया तट्टानाया तट्टानाया, भीमथडीच्या तट्टानाया युगंती आया. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.